नमस्कार, Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता उन्हाळा सुरू आहे आणि आंब्याचं सीझन चालू आहे. आंब्यापासून सर्वजण काही ना काही पदार्थ करतात. आज आपण त्यातलाच असा एक पदार्थ करणार आहे, तो म्हणजे आहोत आंब्याची बर्फी. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल कशी आंब्याची बर्फी केलेली आहे. आपण त्यामध्ये मावा किंवा खवा ह्याचा वापर न करता आपण एकदम सोप्या साध्या पद्धतीने आंब्याची बर्फी केलेली आहे. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल कशी केलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण आंब्याची बर्फी करूया. इथे मी एक वाटी आंब्याचा गर घेतलेला आहे. त्यानंतर मी एक वाटी साई घेतलेली आहे. त्यानंतर मी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचा गर टाकून घेत आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे तुकडे टाकून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये साई टाकून घेऊया. जर तुमच्याकडे साई नसेल तर तुम्ही दूधही वापरू शकता, नाहीतर अमूल फ्रेश क्रीम वापरू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेऊया. साखर टाकल्यानंतर आपण ते सर्व मिश्रण एकत्र ते मिश्रण आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आपलं इथं मिश्रण किती छान असं बारीक झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता तूप, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपण त्यामध्ये ते मिश्रण ओतून घेऊया. ते आपण सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. असं सर्व एकत्र मिक्स करत राहायचं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण इथं घट्टसर व्हायला लागलेलं आहे. त्यानंतर मी खायचा कलर टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी कलर येण्यासाठी बर्फीला खायचा कलर वापरलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असे आपली बर्फीचं स्ट्रक्चर व्हायला लागलेलं आहे. असं सर्व एकत्र मिक्स करत राहायचं. त्यानंतर मी वेलची पूड टाकलेली आहे, त्यामुळे आपल्या आंब्याच्या बर्फीला टेस्ट खूप छान येते. ते आपण सर्व एकत्र मिक्स करत राहायचं, म्हणजे आपलं मिश्रण चिकटणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आंब्याच्या बर्फीचं. असं घट्ट झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आपण सर्व असं पसरून घ्यायचं.
इथे मी पळीच्या साहाय्याने पसरून घेत आहे. व्यवस्थित असं पळीच्या साहाय्याने पसरून घ्यायचं, साईडने व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे आपली बर्फी छान तुकडे पडतात बर्फीचे. त्यानंतर मी त्यामध्ये काजू बदाम टाकत आहे. ते आपण पळीच्या साहाय्याने दाबून घ्यायचे. काजू बदाम ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपण इथे आंब्याची बर्फी कट करून घेऊया. इथे मी थंड झाल्यानंतर कट केलेले आहे, तुम्ही तसं करा, म्हणजे खूप छान असे आपले बर्फीचे तुकडे पडतात. गरममध्ये पाडता येत नसतात, त्यामुळे थंड झाल्यानंतर आपण बर्फीचे तुकडे केलेले आहेत, खूप छान असे पडतात. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या बर्फीचे तुकडे किती छान असे झालेले आहेत. इथे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण ही आंब्याची बर्फी केलेली आहे. एकदम कमी साहित्यात ही आपली आंब्याची बर्फी झालेली आहे. तुम्ही तर बघितलीच आहे कशी केलेली आहे आंब्याची बर्फी.
इथे आपली आंब्याची बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली आंब्याची बर्फी झालेली आहे. मी टेस्ट करून बघते, एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.